तिरू प्रकल्पावरील उजव्या व डाव्या कालव्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे आश्वासन. माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांच्या मागणीला लवकरच यश मिळणार. जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी माजी क्रीडा मंत्री तथा उदगीर मतदारसंघाचे आमदार संजय बनसोडे हे सतत प्रयत्नशील असतात. मतदारसंघामध्ये असलेल्या तिरू मध्यम प्रकल्पाच्या उजव्या व डाव्या या दोन्ही कालव्यांची अवस्था खराब झाल्याने आमदार संजय बनसोडे यांच्या लक्षात येताच शेतकऱ्यांना सिंचनासाठी पाणी देण्यासाठी कालवा बांधकाम दुरुस्ती व कालवा अस्तरीकरण करणे आवश्यक असून यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे व राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे माजी क्रीडा मंत्री आमदार संजय बनसोडे यांनी केली होती. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जलसंपदा मंत्र्यांना सूचना दिली होती. त्या अनुषंगाने आज मुंबईत राधाकृष्ण विखे पाटील यांनी जलसंपदा विभागाची विशेष बैठक घेऊन तिरू मध्यम प्रकल्पाचे बांधकाम हे एकोणीसशे शहात्तर साली झाले असून मागील पन्नास वर्षामध्ये हा तलाव एकतीस वेळा पूर्णपणे भरलेला आहे. धरणाचे सिंचन क्षेत्र दोन हजार तीनशे अठ्ठेचाळीस हेक्टर असून तलावास उजवा व डावा कालवा असे दोन कालवे आहेत. त्याची दुरुस्ती केली तर याचा फायदा या भागातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर होणार असून यासाठी लागणारा कोट्यवधी रुपयाचा खर्च अपेक्षित असून या प्रकल्पाला आपण लवकरच तत्वतः मान्यता देण्याचे आश्वासन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी बैठकीत दिले आहे. उदगीर जळकोट मतदारसंघातील शेतकरी हा सुखी व समृद्ध झाला पाहिजे. आपल्या भागातील शेवटच्या माणसापर्यंत पाणी पोहोचलं पाहिजे आणि मतदारसंघातील प्रत्येक शेतकरी हा संपन्न झाला पाहिजे. यासाठी माजी मंत्री व उदगीर जळकोट मतदारसंघाचे आमदार संजय बनसोडे हे सतत प्रयत्नशील असतात. त्यांच्या मागणीची दखल घेऊन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी तिरू नदीवरील कालच्या संदर्भात बैठक घेऊन सकारात्मक प्रतिसाद दिला असून लवकरच निधी देऊ असे सांगितले आहे. यावेळी जलसंपदा विभागाचे अधिकारी देखील उपस्थित होते.